श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बऱ्याच जणाला शिव्या देण्याची सवय असते. आज आपण असेच वेगळ्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. काही लोकांना सतत शिव्या देण्याची सवय असते. शिव्या देणे हे केवळ राग किंवा तणाव व्यक्त करण्याची गोष्ट नाही, तर ते आपल्या मानसिक स्थितीचं प्रतिबिंब असते. जेव्हा आपण भावनांच्या भरात दुसऱ्याला अपशब्द बोलतो, तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीला दुखावते असे नाही, तर आपल्याही मन आणि चारित्र्य यावर वाईट परिणाम होत असतो. अशा वाईट सवयीचा आपल्या सामाजिक आणि मानसिक, कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. जेव्हा शिव्यांचा वापर म्हणजे संवादाचा एक वाईट मार्ग आहे, जो आपल्याला इतरांपासून दूर नेतो, आपली प्रतिष्ठा कमी करतो आणि नात्यांमध्ये अंतर निर्माण करतो. चला जाणून घेऊया की शिव्या देण्याचे परिणाम कोणते आहेत. नैतिकतेचा ऱ्हास होतो. शिव्या देणे म्हणजे आपल्या नैतिकतेची आणि संस्कृतीची पातळी खाली आणली जाते. आपल्या विचारसरणीचे आणि आचारधर्माचे प्रतिबिंब आपल्या बोलण्यातून दिसते. शिव्या देणारी व्यक्ती इतरांच्या नजरेत आपली प्रतिष्ठा गमावते. संवादाने आपली ओळख तयार होते. त्यामुळे शिव्यांचा वापर टाळल्यास आपण आपल्या व्यक्तिमत्त्वाचा दर्जा उंचावतो. वैयक्तिक नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. शिव्या दिल्याने आपल्या जवळच्या नात्यांवर सकारात्मक परिणाम होतो. अशा शब्दांचा वापर केल्याने दुसऱ्यांच्या मनात दुःख आणि राग निर्माण होत असतो, ज्यामुळे नात्यात ताण येतो. एखाद्या कुटुंबातील सदस्य किंवा नवरा बायकोला सतत शिव्या ऐकत असेल तर त्यांच्याशी आपला संवाद आणि विश्वास हरवून बसतो. त्यामुळे नाते बिघडण्याची, तुटण्याची शक्यता वाढत असते. मनात असंतुलन निर्माण होते. शिव्या देणे ही नकारात्मक भावनांची बाहेर पडण्याची पद्धत असते. जेव्हा आपण सतत अशा शब्दांचा वापर करतो, तेव्हा आपल्या मनात असंतुलन निर्माण होते आणि रागाच्या क्षणामध्ये तणाव आणि चिडचिड वाढते. शिव्यांच्या सवयीमुळे आपल्याला शांतिपूर्ण जीवन जगणे कठीण होते. सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. कोणत्याही सामाजिक कार्यक्रमात किंवा सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणाऱ्या व्यक्तीची प्रतिमा नकारात्मक बनते. लोक अशा व्यक्तींना टाळतात आणि त्यांच्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाहीत.
त्यामुळे आपली सामाजिक प्रतिष्ठा आणि सन्मान कमी होतो, ज्यामुळे व्यक्तिमत्वावर दीर्घकाळ टिकणारा वाईट परिणाम होतो. व्यावसायिक जीवनावर परिणाम होत असतो. शिव्या देणे हा व्यक्तीच्या व्यावसायिक जीवनावर देखील परिणाम करत असतो. एखाद्या कार्यालयात किंवा व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यास आपल्याबद्दलचा आदर सन्मान कमी होतो. अशा वागणुकीमुळे आपल्याला जबाबदाऱ्या किंवा पदोन्नती मिळणे अवघड होऊ शकते. शिवाय इतर सहकाऱ्यांसोबतची आपली मैत्रीसुद्धा तुटू शकते. रागावर ताबा ठेवणे कठीण होते. शिव्या देणाऱ्यांचा राग नियंत्रणात राहत नाही. सतत शिव्या देणारी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड करते आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाही. परिणामी अशा व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे कठीण जाते. मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देणे आपल्या मानसिक आरोग्यावरही वाईट परिणाम करत असते. अशा नकारात्मक शब्दांचा सतत वापर केल्याने आपल्याला नैराश्य, तणाव आणि चिंता निर्माण होऊ शकते. शांततेचा स्वभाव निर्माण होतो. शिव्यांचा वापर आपल्यामध्ये आणि आपल्या भोवतालच्या वातावरणात अस्थिरता निर्माण करत असतो. जेव्हा एखाद्या घरात किंवा समाजात अशा शब्दांचा वापर सतत होतो, तेव्हा तेथे शांतता हरवते. आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी तणाव आणि अस्वस्थता निर्माण होते. घरात लहान मुलं असतील तर ती हे शब्द लगेच लक्षात ठेवतात आणि बाहेर त्याच शब्दांचा वापर करत असतात. खरं आहे ना? शिव्या देत असताना त्या व्यक्तीच्या शरीरात अनेक नकारात्मक आणि रासायनिक बदल घडत असतात, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. अशा स्थितीत शरीरात त्वरित काही प्रतिक्रिया उमटतात. शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्रतेमुळे शरीरात कॉर्टिसोल आणि एड्रेनालिन या तणाव संबंधित हार्मोन्सची पातळी वाढते. हे हार्मोन्स पुढील परिणाम घडवतात. हृदयाची गती वाढते, रक्तदाब आणि हृदयाचे ठोके सुद्धा वाढतात, ज्यामुळे रागाच्या वेळी हृदयावर अधिक ताण येतो, रक्तदाब वाढतो. उंच रक्तदाबामुळे दीर्घकाळात हृदयविकार होण्याची शक्यता सुद्धा वाढते. डोपामिन वाढल्याने व्यक्तीला तात्पुरती तणावमुक्ती किंवा स्फूर्ती जाणवू शकते, पण याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सेरोटोनिन कमी होण्यामुळे व्यक्तीला नैराश्य, चिडचिड आणि अस्वस्थता जाणवू शकते. रागाच्या आणि शिव्या देण्याच्या स्थितीत शरीरातील श्वास घेण्याचा वेग सुद्धा वाढू शकतो. फुफ्फुसांमध्ये जास्त ऑक्सिजन घेण्यासाठी प्रयत्न होतात, परंतु यामुळे शरीरात ताण निर्माण होतो. हृदयावर अतिरिक्त भार पडू शकतो.
पचनावर परिणाम होऊ शकतो. तणावाच्या स्थितीत पचनसंस्थेवरही परिणाम होतो. शिव्या देत असताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते, कारण मेंदू हा शरीराच्या इतर भागांना अधिक ऊर्जा पाठवतो. त्यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोटाचे इतर विकार उद्भवत असतात. मांसपेशीमध्ये ताण. शिव्या देत असताना शरीराच्या मांसपेशीमध्ये ताणल्या जातात. हा ताण विशेषतः खांद्यामध्ये, मानेला आणि पाठीला जाणवतो. यामुळे दीर्घकाळात मांसपेशींची वेदना, स्नायूंचे ताठरपणा आणि आणि दुखणे होऊ शकते. रक्तातील साखर पातळी वाढते. तणाव आणि रागाच्या वेळी शरीर अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी रक्तातील साखरेची पातळी वाढवते. यामुळे मधुमेह असलेल्या किंवा रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याची गरज असलेल्या लोकांसाठी ते घातक ठरू शकते. तणावामुळे शरीरावर होणारे हे परिणाम हानिकारक असू शकतात. ज्या व्यक्तीला शिव्या दिल्या जातात, त्यांच्या मनातही काही विशिष्ट मानसिक आणि भावनिक प्रक्रिया सुरू असतात. तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेने पाहत असतो. त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटू शकतं. त्यातून त्यांच्यात अस्वस्थता निर्माण होते, ज्यामुळे त्या व्यक्तीला राग, दुःख किंवा नकारात्मक भावना येऊ शकतात. तुम्ही पाहिलंच असेल, कोणी आपल्याला शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा या वेळेला येणारा राग हा खूप भयंकर असतो. समोरचा त्यावेळी संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करत असतो. त्याचा आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे तो त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो. काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना तोंड देण्यासाठी ताकद नसली किंवा ती परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल तर त्याच्यात निराशा किंवा असहाय्यतेची भावना निर्माण होते. यामुळे त्या व्यक्तीला मानसिक ताण येऊ शकतो. तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. त्याचा आत्मविश्वास कमी होतो. शेवटी ती व्यक्ती कशी प्रतिसाद देते हे तिच्या संस्कारावर, व्यक्तिमत्वावर, आत्मविश्वासावर आणि मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. मित्रांनो, शिव्या देणं अयोग्य आहे, कारण ते इतरांना दुखवू शकतं आणि नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम करू शकतं. याउलट जर व्यक्ती आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी योग्य शब्दांचा वापर करत असेल तर त्याने समस्या अधिक चांगल्या प्रकारे सोडवल्या जातात. शांतपणे संवाद साधणं आणि समोरच्याला समजून घेणं हे आपल्या संस्कृतपणाचे लक्षणे आहेत. आपल्या संस्काराचं ते प्रतिबिंब आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत.
तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर, ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.